भारतीय आणि विशेषतः मराठी संस्कृतीमध्ये कुलदेवता, इष्टदेवता आणि ग्रामदेवता या तीनही संकल्पना अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. या केवळ देवतांचे प्रकार नाही, तर आपल्या श्रद्धा, परंपरा आणि सांस्कृतिक ओळखीचा गाभा आहेत. कुलदेवता म्हणजे आपल्या कुलाचा म्हणजेच वंशाचा रक्षक देव किंवा देवी. ही देवता पूर्वजांपासून पूजली जाते आणि पिढ्यानपिढ्या जपलेली परंपरा असते. कुलदेवतेला कधीही बदलले जात नाही. लग्न, मुंज, गृहरचना, नेमिंग सेरेमनी यांसारख्या महत्त्वाच्या प्रसंगांवेळी सर्वप्रथम कुलदेवताची पूजा केली जाते. महाराष्ट्रात काही प्रसिद्ध कुलदेवता म्हणजे अंबाजोगाईची देवी, खंडोबा, ज्योतिबा, रेणुका माता, भवानी देवी इत्यादी. आपल्या कुलदेवतेची ओळख ही कधी आईवडिलांकडून, कधी आजीकडून, तर कधी कुळाचारांमधून मिळते. इष्टदेवता ही वैयक्तिक श्रद्धेने निवडलेली देवता असते. प्रत्येक व्यक्तीचा स्वतःचा एक आवडता देव असतो, ज्याच्याशी तो मनोमन जोडलेला असतो. कोणी श्रीरामाचे भक्त असतो, कोणी कृष्णाचे, कोणी शिवाचे, तर कोणी विठोबाचे. इष्टदेवतेची उपासना ही रोजच्या जीवनात मानसिक बळ, समाधान आणि आत्मिक शांतता देणारी ठरते. विशेषतः ध्यान, जप, स्तोत्र, भजन यामधून इष्टदेवतेशी भावनिक नातं निर्माण होतं. ग्रामदेवता म्हणजे गावाची रक्षक आणि पालक देवता. प्राचीन काळापासून प्रत्येक गावाची स्वतःची अशी एक ग्रामदेवता असते, जिला गावातील सर्वजण सामूहिकरित्या पूजतात. गावातील सण, यात्रा, उत्सव हे ग्रामदेवतेभोवती केंद्रित असतात. ग्रामदेवतेची भूमिका म्हणजे गावात रोगराई, संकट, अपाय टाळणे आणि गावकऱ्यांचं संरक्षण करणे. उदाहरणार्थ, महाराष्ट्रात तुळजाभवानी, म्हाळसादेवी, मरियाई, यल्लमा, भैरवनाथ, मुक्ताई यांसारख्या ग्रामदेवता अनेक ठिकाणी पूजल्या जातात. या तीनही देवतांच्या पूजेमुळे आपली सामाजिक, कौटुंबिक आणि वैयक्तिक श्रद्धा मजबूत राहते. यामधून नात्यांना बळ मिळतं, परंपरा जपल्या जातात आणि आध्यात्मिक शांतीही लाभते.